नमस्कार मित्रांनो, विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी यशाचा मंत्र आज मी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी आणि विद्यार्थी दशेत आपल्या जीवनाला योग्य दिशा मिळण्यासाठी यशाचा मंत्र आज मी माझ्या प्रत्येक विद्यार्थी मित्रासाठी देणार आहे. हा यशाचा मंत्र घेऊन प्रत्येक विद्यार्थी निश्चितपणे चांगल्या प्रतीचं, चांगल्या प्रकारचं यश मिळवून आपलं जीवन सुखासीन आणि चांगल्या प्रकारे व्यतीत करू शकतं. मित्रांनो, विद्यार्थी दशेमध्ये असतानाच आपल्या जीवनाचे ध्येय ठरवून घेणं फार महत्त्वाचं आहे. आपल्याला जीवनामध्ये काय बनायचं आहे, आपल्याला जीवनामध्ये काय अचीव करायचं आहे हे ठरवून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणतात ना, ध्येयाविनाचं जीवन म्हणजे शिडाविनाचं जहाज असतं, जे आपल्या ठरलेल्या ठिकाणी कधीच पोचू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, ध्येय निश्चित करून घ्या. यासाठी चांगल्या सवयी लावून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, सकाळी लवकर उठण्याची सवय लावून घेणे खूप महत्त्वाचं आहे. सकाळी तुम्ही चार किंवा पाच वाजता उठून आपल्या अभ्यासाला सुरुवात करू शकतात. जगामध्ये यशस्वी झालेल्या बऱ्याचशा मित्रांना, बऱ्याचशा लोकांना लवकर उठण्याची सवय असते. मग सकाळी उठल्यानंतर तुम्ही व्यायाम, योगा करून आपल्या दिवसभरासाठी शरीरामध्ये उत्साह, एनर्जी निर्माण करून घेऊ शकतात आणि दिवस चांगल्या अभ्यासाचा, चांगल्या कामाचा आपण घालवू शकतो. यासाठी मित्रांनो, व्यायाम आणि योगा नक्की करा. दिवसभर केल्या जाणाऱ्या अभ्यासाचे नियोजन सकाळीच करून ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही प्लॅन करायला चुकलात तर तुम्ही शंभर टक्के फेल व्हाल, हे आपण ऐकलेलंच आहे. If you fail to plan, you plan to fail. त्यामुळे त्यामुळे मित्रांनो, दिवसभराचे अभ्यासाचे आणि कामाचे नियोजन करावे. मित्रांनो, विद्यार्थी दशेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असेल तर चांगली संगत. चांगल्या गुणी मित्रांची संगत धरणं फार महत्त्वाचं आहे. चांगल्या मित्रांमुळे, त्यांच्यातील चांगल्या गुणांमुळे आपल्या जीवनाला चांगली दिशा मिळते. मित्रांनो, जर आपले मित्र निवडणं चुकलं तर आपली जीवनाची दिशा देखील भरकटून जाते. त्यामुळे मित्रांनो, चांगली संगत, चांगले मित्र न निश्चित निवडणं गरजेचं आहे. मित्र निवडताना आपण जागरूक राहणं खूप खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, चांगल्या संगतीमुळे आपल्या जीवनाला चांगले दिवस दिस दिसू शकतात. त्यामुळे चांगल्या मित्रांची जोड ठेवणं, चांगल्या मित्रांना जवळ ठेवणं, चांगल्या मित्रांच्या ग्रुपमध्ये राहणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, चांगली संगत ठेवा. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे चांगले विचार. जर तुम्ही चांगल्या विचारांच्या मार्गावर चालले तर तुमच्या हातून चांगली कृती घडेल आणि ही चांगली कृती तुमचं चांगलं चारित्र्य घडवण्यासाठी खूप खूप महत्त्वाची ठरेल. त्यामुळे मित्रांनो, चांगल्या विचारांना आपल्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्ये स्थान द्या, जेणेकरून आपल्या हातून चांगली कृती घडते आणि चांगल्या कृतीमुळे आपलं चारित्र्य, एक चारित्र्यवान व्यक्ती म्हणून आपण समाजासमोर पुढे येतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मंत्र जर असेल तो म्हणजे आपली ध्येय गाठण्याची जर प्रचंड इच्छाशक्ती असेल, आपले ध्येय मिळवण्यासाठी आपण एकच मंत्र जपला पाहिजे, तो म्हणजे मेहनत, मेहनत आणि फक्त मेहनत. मित्रांनो, रात्रंदिवस आपल्या ध्येयासाठी झटा, आपल्या ध्येयासाठी मेहनत करा, प्रचंड मेहनत करा, जेणेकरून आपण आपलं ध्येय निश्चितपणे मिळवू शकू. मित्रांनो, या माझ्या मंत्राने आपण निश्चितपणे यशस्वी व्हाल ही मी खात्री देतो. मित्रांनो, हा माझा व्हिडिओ आपल्या सगळ्या मित्रांसाठी या ठिकाणी मी दिलेला आहे. हा व्हिडिओ जर आपल्या सगळ्यांना आवडला असेल तर माझं हे YouTube channel Nitin Kumar Deore fetch the dreams नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you and best wishes.